24/7 ही पाणी योजना आता समान पाणी पुरवठा योजना झाली असून ही पुणेकरांची फसवणूक असल्याचा आरोप मनसेचे सरचिटणीस किशोर शिंदे यांनी केला आहे. कोथरूड भागात पाणी व्यवस्थित द्या, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करू असा इशाराही किशोर शिंदे यांनी दिला आहे.
मी ॲडव्होकेट किशोर नानासाहेब शिंदे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र राज्याचा सरचिटणीस आणि प्रदेशाध्यक्ष जनहित पक्ष विधी विभाग, माजी नगरसेवक, पुणे महानगरपालिका. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती फेसबुक लाईव्ह करत आहोत. पाणी हा प्रश्न, खरं तर पाणी हा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे. पुणे शहरासाठी हा पाणी प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. त्यातल्या त्यात आमच्या कोथरूड भागातील नागरिकांसाठी हा प्रश्न सध्या खूप महत्त्वाचा होत चाललेला आहे. पाणी प्रश्नाच्या अगोदर काही गोष्टी मी तुम्हाला सांगणं खूप महत्वाचं आहे. चांदणी चौकाच्या टाकीचं पाणी आता खरं तर इकडचा महत्त्वाचा विषय आहे, परंतु पुणे महानगरपालिकेने 2017च्या ज्या वेळेला पुणे शहरातल्या नागरिकांनी, पुणे शहरातल्या मतदारांनी भाजपला राक्षसी राक्षसी बहुमत दिलं, त्याच्यानंतर बदललेलं पुणे शहराचं चित्र 2017 ते 2022 या काळामध्ये जे काही निर्णय झाले ते एकतर्फी निर्णय सर्व झाले. त्या निर्णयाचा परिणाम आता आता हळूहळू लोकांना दिसून येत असेल. काही भागामध्ये पूर्णपणे भाजपचेच नगरसेवक, काही भागामध्ये एखादा दुसऱ्या पार्टीचा नगरसेवक. त्यावेळेला विरोधकांचं मत हे लक्षात कधीच घेतलं जात नव्हतं. महत्त्वाचा विषय असा की 24/7 पाणी पुरवठा योजना म्हणजे 24 तास आणि 7 दिवस आपल्याला पाणी योग्य आणि चांगल्या प्रेशरमध्ये येईल अशा प्रकारचे स्वप्न ह्या महानगरपालिकेने दाखवलं, महानगरपालिकेच्या आयुक्तांनी दाखवलं आणि त्या दृष्टिकोनातनं पुणे शहरामध्ये तो विषय मार्गी लावला. मार्गी लावण्यापेक्षा बहुमताच्या जोरावरती तो विषय त्यांनी जिंकून घेतला. हजारो कोटी, मग कदाचित 2000 असेल, 5000 असेल, हजारो कोटी रुपये 24/7ला खर्च करण्यात आले. बरं, हजारो कोटी जेव्हा खर्च करण्यात आले, जेव्हा विषय हा मंजूर केला त्यावेळेला 200 कोटी रुपये आपण खुल्या बाजारातनं कर्ज घेतलं होतं, 200 कोटी. आणि ते कर्ज घेतल्यानंतर 2 वर्ष त्या 200 कोटीचा खर्च आपण केला नाही, तो फिक्स डिपॉझिट टाकला. म्हणजे कर्ज आपण किती टक्क्यांनी घेतोय, बऱ्याच नागरिक पुणे शहरातले त्यांना माहिती आहे कर्ज किती टक्क्यांनी मिळतं आणि फिक्स डिपॉझिट रिटर्न किती टक्क्यांनी मिळतं. 2 वर्ष ते पैसे फिक्स डिपॉझिटला होते आणि ज्या वेळेला 24/7चा विषय घेतला, मग आपल्यावरती बाबा हे पाणी सर्वांना समान व्यवस्थित मिळालं पाहिजे आणि 7 दिवस पाणी मिळालं पाहिजे ह्या उद्देशाने प्रशासनाने 15% पाणीपट्टी दरवर्षी वाढवली, 15% पाणीपट्टी वाढवलेली. मग 15% पाणीपट्टी वाढवली असेल तर तुम्हाला समान पाणी येतं का? तुम्हाला 24/7चं पाणी येतंय का? येत नाही ना. मग येत नाही म्हणजे फसवणूक नाही का? ही महानगरपालिकेने केलेली नागरिकांची फसवणूक नाही का? परंतु नागरिक काय बोलतच नाही, आम्हाला पाणी येत नाही, पाणी येत नाही. काय येत नाही, कशा येत नाही? आम्ही पण 10 वर्ष नगरसेवक होतो, आमच्या भागामध्ये कधी पाण्याचा प्रश्न निर्माण झाला नाही. आत्ता का पाण्याचा प्रश्न निर्माण होतो? कारण की याच्यामध्ये नियोजनाचा कुठेतरी अभाव झाला. पूर्वीचं नाव होतं 24/7 आणि आता असं म्हणतात समान पाणी पुरवठा योजना. दोन्ही फरक आहेत. म्हणजे पूर्वी 24 तास 7 दिवस पाणी येत होतं, पण आता काय सर्वांना समान पाणी. म्हणजे तुम्ही मंजुरी घेताना 24/7च्या नावाने मंजुरी घ्यायची, हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करायचे आणि आता तुम्हाला कळलं की बाबा आपण 24 तास 7 दिवस पाणी देऊ शकत नाही, म्हणून आता समान पाणी पुरवठा योजना तुम्ही नाव दिलेलं आहे. म्हणजे लोकांची फसवणूक नाही का? मंजूर कुठल्या विषयाने केलं, काय केलं? परंतु खरा कोथरूडमधला पाणी पुरवठ्याचा प्रश्न जर बघितला तर नेमकं काय आहे? मी हे सगळं तुम्हाला समान पाणी पुरवठा 24/7 या सगळ्या गोष्टी का सांगितल्या, कारण की बऱ्याच ठिकाणी आता मीटर लावण्याची प्रोसेस चालू आहे. तर ज्या ठिकाणी मीटर लावलं त्या ठिकाणी तुम्हाला बाबा 7 दिवस पाणी येतंय का, याचा विचार तुम्ही नेमकं करा. मध्यंतरी बावधनच्या भागातल्या सोसायटीतल्या लोकांनी बॅनर लावले की बाबा आम्हाला पाणी येत नाही, आम्ही मतदान करणार नाही, आम्ही टॅक्स भरतो, आम्ही आयकर भरतो, आम्ही सगळे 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 टॅक्स भरत असतो, वेगवेगळे पाणीपट्टी भरतो, तरी आम्हाला पाणी मिळत नाही, आम्ही मतदान करणार आहे. मग भविष्यामध्ये अशा सगळीकडच्या सोसायट्या वस्ती भागातल्या लोकांनी मतदानावरती बहिष्कार टाकला तर करणार नाही. म्हणजे ह्याचं उत्तर कोण देणार आहे का? मी आमच्या नंदकिशोर जगताप साहेबांना विनंती करेल की तुम्ही ह्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात गांभीर्याने बघावं. महानगरपालिकेला विनंती करेन गांभीर्याने बघावं, कारण आता महानगरपालिकेमध्ये बघतोय प्रशासक आहे, आता सध्या प्रशासक आहेत आणि बघतोय तर कमिशनरांच्या दालनामध्ये सर्व बिल्डरांच्याच जास्तीत जास्त बैठका होतात. पूर्वी नगरसेवकांच्या बैठका व्हायच्या, पुण्याच्या प्रश्नासंदर्भाच्या बैठका व्हायच्या, पुण्याचं बाबा काय काय चाललेलं आहे पुण्याच्या संदर्भात छोटे छोटे प्रश्न घेऊन नगरसेवक त्या ठिकाणी जात होते, नागरिक त्या ठिकाणी जात होते, लोकशाही दिन त्या ठिकाणी होता. पण सध्या लोकशाही संपली, हुकुमशाही चालू झालेली आहे. प्रशासक म्हणजे इंग्रजांचा कायदा चालू झालेला आहे. इंग्रज गेले आणि स्वातंत्र्य मिळालं आणि लोकशाही चालू झाली, पण आता परत इंग्रज आले, कारण की आपल्याला 2022 पासून आपल्याकडं कुठलाही लोकप्रतिनिधी नाही. काही काही महानगरपालिकेमध्ये 5-5 6-6 वर्ष झाले लोकप्रतिनिधी नाही, त्या ठिकाणी प्रशासक आहेत. मुंबई महानगरपालिकेत 60,000 कोटीचं त्या ठिकाणचं बजेट असणारी महानगरपालिका 60,000 कोटीची, त्या ठिकाणी सुद्धा प्रशासक आहे. या ठिकाणी 10,000 कोटीच्या वरती गेलेली महानगरपालिका, इथं सुद्धा प्रशासक आहे. कारण केंद्राला फक्त आणि फक्त लोक आपल्याला ती इलेक्शन पडली कुठली? लोकसभा, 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 नंतर विधानसभा, विधानसभा, नंतर मग वेळ पडली तर महानगरपालिका, पंचायत आणि झेडपी. आणि आपण सांगतो की कोर्टात निर्णय, मग कोर्टात अर्ध्या रात्री जर दुसऱ्या विषयावरती निर्णय होत असतील तर कोर्टामध्ये ह्या महाराष्ट्रातल्या इलेक्शनचा निर्णय का होत नाही? युपीमध्ये इलेक्शन झाली, एमपी मध्ये इलेक्शन झाली, मग पुणे महाराष्ट्रामध्ये इलेक्शन का होऊ शकत नाही? हे इलेक्शन होत नाही, नगरसेवक होत नाही, त्याच्यामुळे हा पाण्याचा प्रश्न आहे. कारण हे सगळे माजलेले आहेत, हे अधिकारी बोकड झालेत, बोकड. कारण ह्यांना काही राहिलेलं नाहीये. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्याकडे गेला तर त्याला त्याची गडबड असती, त्याला कामाची गडबड असती, त्याला लगेच बाहेर जायचं असतं काय. मग कमिशनरकडे 4 नंतर गेल्यानंतर सगळ्या एचओडीची बैठक असती किंवा व्हीसी असती ह्यांची, मुख्यमंत्र्याची, उपमुख्यमंत्र्यांची, पालकमंत्र्यांची. नागरिकांना वेळ कधी देणार? आणि जर कधी आम्ही प्रश्न विचारला आयुक्तांना, कधी आम्ही प्रश्न विचारला सिटी इंजिनियरला, पाणी प्रश्नाला प्रश्न विचारला तर आम्ही लगेच छोट्या मनाचे होतो, आम्ही लगेच बाबा विरोधक होतो. परंतु प्रश्न कधी विचारणार? प्रश्न कोण विचारणार? आमचा हक्क आहे, तो आम्ही विचारलाच पाहिजे आणि उत्तर त्यांनी दिलंच पाहिजे, कारण ते आमचे नोकर आहेत. आम्ही नागरिक आहोत, आम्ही टॅक्स भरतो. टॅक्सच्या रूपाने जो पैसा येतो तो ह्यांना पगार म्हणून आपण देतो, पण आपण त्यांना साहेब म्हणतो, त्यामुळे साहेबाच्या भूमिकेत राहतात. परंतु मी पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना सांगतो की बाबांनो, पाण्याचं लक्ष द्या. पाणी जर आम्हाला व्यवस्थित मिळालं नाही तर आम्ही मनसे स्टाईलमध्ये आंदोलन करू. एक वेळ अशी होती की विनायक निम्हण आमचे आमदार होते आणि पाण्याचा प्रश्न सतत भेडसावत होता. पूर्ण महानगरपालिकेमध्ये भयानक असं आंदोलन झालं आणि त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कमिशनरने वेळ घेतली. केसेस तर आमच्यावर होता तो हजारो, आमच्यावरती केसेस आम्हाला काय नवीन नाहीये, भरपूर केसेस आमच्यावरती झाल्या, महाराष्ट्र सैनिकावरती झाल्या. आम्ही केसेसला घाबरत नाहीये. आम्ही विनंती करतोय परत महानगरपालिकेला, मग आम्ही विनंती करतोय पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना की आम्हाला आमचं हक्काचं पाणी तुम्ही द्या. अगर तुम्ही पाणी दिलं नाही तर आम्हाला आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे मनसेचा आंदोलनात्मक पवित्रा म्हणजे काय असतो. तरी आपण सर्वजण सुधराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.